कोकाटे हे सतत वादग्रस्त वक्तव्य करतात. काल त्यांनी एक सरकारच आमचं भिकारी असं एक वक्तव्य केलं आणि त्यांच्यावरती प्रचंड टीकेची झोड विरोधकांनी उठले. राज्यातील जे विरोधक आहेत कालच केंद्रीय मंत्र्यांना भेटून त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. आपण त्याकडे कसं पाहता?
मी त्याच्या काय जास्त काही कॉमेंट करू कर करू इच्छित नाही. विरोधी पक्ष आहे ते तर अशा गोष्टींचा फायदा घेणारच, पण मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आपली नापसंती जी आहे मला असं वाटतं की या दोन दिवसामध्ये दोन वेळा त्यांनी व्यक्त केलेली आहे. यापेक्षा मी जास्त काही बोलू शकत नाही. तुमच्या लाईट जाऊन टाकलं तर काय करणार?
दुकानदारांनी निवेदन आपल्याला एक दिलं, त्याबद्दल आपली प्रतिक्रिया काय?
हं? कोणी?
रास्ताभाऊ दुकानदार त्यांच्या मागणीबाबत आपली प्रतिक्रिया.
ठीक आहे, आता याच्यात मागण्या आहेत त्या त्याप्रमाणे आता मी आता ताबडतोब बोलायला सांगितलं मुंबईला की काय झालं ते मला सांग, कारण आता मगाशी जे आहे तर एक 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 क्लिअर ते करतायत फायनान्सवाले वगैरे कुणीतरी, पण मी माझ्या जे आहे सहकारी त्यांना मुंबईला बोलायला सांगितलं.
राष्ट्रवादीच्या आमदारा आमदारांच्या भावांकडून गोळीबार करण्यात आला आहे दौंडमध्ये, दौंडमधील कला केंद्रावर राष्ट्रवादीचे आमदार मांडेकर, बाळासाहेब मांडेकर यांच्या भावांकडून गोळीबार करण्यात आला आहे.
कुठे
त्यावर काय प्रतिक्रिया आहे?
मला काय माहीत नाही, मी काही कल्पना नाही कोणी गोळीबार केला आणि कोणावर केला, काय केला, कशासाठी केला.
विशाल बूम खाली घे.
पण ते प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करण्यात आला होता.
बरं, असं आहे की असं जर कोणी फायरिंग वगैरे केली असेल आणि ही गोष्ट जर प्रकाशात आली आणि मीडियामध्ये, तर पोलीस त्यांची कारवाई करणारच ना.
एकोणतीस ऑगस्टला जरांगेंना चलो मुंबई अशी घोषणा दिली आहे. पुन्हा ते सरकारवर मराठा आरक्षणासाठी दबाव टाकतात.
अ काय
एकोणतीस ऑगस्टला ऑगस्टला जरांगे काही त्यांच्या समर्थकांसह मुंबईला निघणार आहे, तिथे चक्काजाम करणार आहे.
अ, काय त्याचं घेऊन बसलाय तुम्ही? आज एक उद्या बोल, उद्या एक बोल, काय काय असले प्रश्न विचारतात?
कर्जमाफीच्या संदर्भात राज्यात आज ठिकठिकाणी आंदोलन सुरू आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
नाही, ठीक आहे ना की आता या बाबतीमध्ये मागे सुद्धा काही मंत्र्यांनी सुद्धा त्याच्यावर भाष्य केलं, स्वतः मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्याबद्दल बोलले की योग्य वेळेला आम्ही ती कर्जमाफी करणार आहोत. तर कर्जमाफी करणार आहेत म्हटल्यानंतर लोकांना वाटतं की ताबडतोब ते करावी आणि मग ताबडतोब मागण्या सुरू होत आहेत. परंतु मुख्यमंत्र्यांनी ज्या स्वतः सांगितलेलं आहे त्या अर्थी योग्य वेळेला ती कर्जमाफी केली जाईल.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची चर्चा सुरू आहे.
आमच्याकडे तर काही चर्चा नाही, तुमच्याकडे कोणी काय बोललं असेल तर सांगा मला.
कोण कोण एकत्र येते, काय आहे, तुमच्यापेक्षा कधी कधी मीडियाला जास्त माहिती असते. आणखी
फडणवीस मुख्यमंत्री यांचे अं, कौतुक केले आहे, त्याची पण चर्चा सुरू आहे वाढदिवसानिमित्त.
कारण एक तर ना की त्या कौतुकास मुख्यमंत्री फडणवीस पात्र आहे आणि दुसरं म्हणजे की पवार साहेब स्पष्ट बोलणारे आहेत, जे चांगलं काम करतात त्यांच्या पाठीवरती शाबासकीची थाप देतात आणि ते या महाराष्ट्रातले किंबहुना या देशातले ज्येष्ठ नेते आहेत, त्यामुळे तो अधिकार सुद्धा आहे ना त्यांना आशीर्वाद देण्याचा, शुभेच्छा देण्याचा.